वेळेचा सन्मान जो करतो त्याचा जग सन्मान करतं. जगात सर्वांना वेळ समान मिळत असते, पण वेळेचा कसा वापर करावा हे समजणाराच जीवनात यशस्वी होतो, असं प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर विनोद बाबर यांनी केलं. इचलकरंजी इथं आयोजित व्याख्यानमालेत ते बोलत होते. इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. दुसरं व्याख्यान यशाचा शिवमंत्र या विषयावर प्राध्यापक डॉक्टर विनोद बाबर यांचं झालं. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील अनेक संघर्षमय प्रसंगाची प्रेरणादायी मांडणी करत यशस्वी आणि आनंदी जीवनाचा शिवमंत्र दिला. संकटही पेलणाऱ्या व्यक्तीच्या वाट्यालाच येतात. संकटाला सामोरे जा, पाठ दाखवू नका. वादळे अडचणी आल्या तरी थांबू नका. पुन्हा नव्यानं सुरुवात करा. पैसे कमवताना चांगली नीतिमत्ता ठेवा. हीच माणसं लोकांच्या लक्षात राहतात. आई वडिलांच्या कष्टाला विसरू नका. बापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीवाचं रान करा. स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करा, असं आवाहनही त्यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श जीवनात बाळगा, तुम्ही स्वराज्याचा नक्की मावळा व्हाल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त प्रसाद काटकर, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, विजय राजापुरे, प्रकाश मोरबाळे उपस्थित होते.